आज आपण करणार आहे बुंदीचे मऊ लुसलुशीत लाडू, घरी सहज बनवता येतील असे. त्यासाठी इथं आपण घेतलं आहे 1 वाटी चणा डाळीचं पीठ, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलं आहे 1 वाटी, त्याच वाटीने आपण पाऊण वाटी पाणी घेणार आहे पीठ भिजवण्यासाठी. पिठात आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहे आणि किंचितशी हळद, म्हणजे बुंदीला रंग छान येतो. याच्यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवायचं आहे, एकदम सारं पाणी टाकायचं नाही. पीठ 5 मिनटं अगदी छान फेटून घ्यायचं आहे. पिठात गाठ वगैरे काही राहता कामा नये, त्यामुळे एकदम स्मूथ पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर बुंदी पडत नाही व्यवस्थित, म्हणजे चपटी होते. त्यामुळे पीठ आणि पाणी ह्याचं प्रमाण एकदम बरोबर झालं पाहिजे. 1 वाटी बेसन पीठ ज्या वाटीने आपण घेतलं आहे त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी हेच प्रमाण ठेवायचं आहे, त्यापेक्षा कमी अधिक करायचं नाही. 1 वाटी पिठामध्ये साधारण 6-7 लाडू तयार होतात. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा, अशा प्रकारे पीठ पडलं पाहिजे, म्हणजे बुंदी अशी छान पडते व्यवस्थित. बुंदी पाडण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा झारा मिळतो. जर तुमच्याकडे तो झारा नसेल तर अशी जी चाळणी असते त्याला अशी भोकं असतात बारीक, याच्यावर पीठ टाकून अशी ती कढईवरती धरली का बुंदी छान पडते. तेव्हा अशी चाळणी वापरायची बारीक भोकाची, एकदम बारीक पण नाही आहे, मध्यम भोकं आहेत. नाहीतर मग तुमच्याकडे जर अशी किसणी असेल तर ह्याच्यावर पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्याने अशी बुंदी छान पडते, ही वापरायची आहे. या झाऱ्यावर सुद्धा तुम्ही बुंदी छान पाडू शकतात, कारण आजूबाजूने इथे काठ आहेत, व्यवस्थित पीठ राहणार आहे याच्यामध्ये, तेव्हा ह्या झाऱ्याने सुद्धा तुम्ही बुंदी पाडू शकता. आणि तळून झालेली बुंदी काढण्यासाठी अशा प्रकारचा झारा घ्यायचा आहे, म्हणजे पटकन ती कढईमधून अशी बुंदी झाऱ्यामध्ये घेतली जाते. बुंदी काढण्यासाठी आपल्याला तेल कडक असं तापून घ्यायचं आहे. कोमट तेलामध्ये किंवा कमी तापलेल्या तेलामध्ये बुंदी नीट होत नाही. ज्याने आपण बुंदी पाडणार आहे त्याच्यावरती असं भरून त्याच्यावरती पीठ टाकून घ्यायचं आहे. बुंदी तळताना ती कडक नाही तळायची, म्हणजे मऊसरच बुंदी तळली गेली पाहिजे, एकदम अशी कडक बुंदी तळायची नाही. आपण जे बुंदीचे लाडू करणार आहे ते मोतीचूर म्हणजे बारीक बुंदी पाडून ते लाडू करणार नाही आहे, जरा थोडीशी मोठीच बुंदी पाडणार आहे.
जर तुम्हाला बुंदी मोठी पाडायची असेल तर मी आत्ता तुम्हाला ज्या वस्तू दाखवल्या अशी थोडीशी मोठी भोकं असलेली जाळी त्याच्यासाठी वापरायची. आणि जर तुम्हाला मोतीचूरचे लाडू करायचे असतील तर ह्याच्यापेक्षा बारीक भोक असलेली एक वेगळी चाळणी मिळते, म्हणजे त्याच्याने बारीक बुंदी पडते. ती चाळणी मोतीचूरच्या लाडूसाठी वापरतात. तेल हे असं कडक तापून घ्यायचं आहे. चमच्याने मी पीठ झाऱ्यावर ओतून घेते. बघा पीठ बरोबर झालं आहे, त्यामुळे बुंदी अशी पटपट पटपट खाली पडते. आपल्याला झाऱ्याला असं ठोका बिकावा पण लागत नाही आहे. अगदी व्यवस्थित पटापट बुंदी पडते. बघताय तुम्ही, उंच धरायचा आहे थोडा झारा, थोडासा मध्ये हलवून घ्यायचा आहे. आपलं पीठ एकदम बरोबर झालं आहे, कारण पाण्याचं प्रमाण आपण अगदी बरोबर घेतलं आहे. जास्त वेळ बुंदी तेलात ठेवायची नाही आहे, लगेच काढून घ्यायची आहे, नाही तर मग ती कडक होईल. तळलेली बुंदी काढण्यासाठी अशा प्रकारचा झारा वापरायचा आहे. काढून घ्यायचे. हे बघा किती मस्त बुंदी तयार झाली. अशीच सगळी बुंदी पाडून घ्यायची आहे. तुम्हाला किती प्रमाणात 2 वाट्या 3 वाट्या सगळी प्रथम बुंदी पाडून घ्यायची आहे. आता आपण पुन्हा 1 वाटी पीठ मी इथं भिजवून घेतलं आहे, कारण बुंदी अगदी थोडीशीच निघाली. अगदी कच्ची पण ठेवायची नाही आहे आणि जास्त अगदी कुरकुरीत पण तळायची नाही आहे. काही वेळा कच्ची राहते आणि काही वेळा अगदी जास्तच तळली जाते. बघा किती गोल टप्पोरी आणि छान बुंदी पडते. आपल्याला काहीच करावं लागत नाही, आपोआपच पडते, कारण पाण्याचं प्रमाण हे पिठामध्ये अगदी बरोबर झालं आहे.
पाकात रंग टाकून घ्यायचा बुंदीच्या लाडूला कलर येण्यासाठी. घेतोय, गॅस मोठा करून घ्यायचा आहे. पाक झाला कसं ओळखायचं तर ड्रॉप पडल्यानंतर तो ड्रॉप असा खेचून परत वर जातो, म्हणजे आपला पाक झालाय असं समजायचं. ही पाक झाल्याची सोपी पद्धत. एक तारी पाक जर करायचा असेल तर 2 बोटामध्ये पाक घेऊन बघायचा आहे आणि अशी तार तुटते चिकट अशी 2 बोटामध्ये की पाक झालाय असं समजायचं. किंवा पाक झाल्यानंतर सोपी पद्धत म्हणजे ताटलीवरती आपण ते पाकाचा एक ड्रॉप टाकून घ्यायचा आणि तो ड्रॉप असा थोडा घट्ट असतो, तो असा पूर्ण पसरत नाही, एकाच ठिकाणी राहतो, म्हणजे आपला पाक झालाय हे लगेच समजतं. पाक झालाय हे ओळखण्याच्या या 3 सोप्या पद्धती आहेत. आता आपण पाक बघूया झालाय का तो. पाक जर जास्त घट्ट झाला तर लाडूवरती साखर जमा होते, परत ओढल्यासारखा वाटतो शेवटचा ड्रॉप, खेचल्यासारखा शेवटचा. हे बघा, हे बघा, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. याच्यापेक्षा जास्त घट्ट पाक केला की साखर ही लाडूवरती जमा होते. पाक ओळखण्याची मी तिसरी पद्धत तुम्हाला सांगितली आहे. पाक असा ताटलीवर मागे ड्रॉप पाडून घ्यायचा आहे. ड्रॉप हा आजूबाजूला अजिबात पसरत नाही, एका ठिकाणी स्थिर आहे, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. आता जर तुम्हाला कलर टाकायचा असेल लाडूसाठी तर ह्याच्यामध्ये 5-6 ड्रॉप टाकून घ्यायचे, म्हणजे लाडूला छान केशरी रंग येतो. आता पाकात वेलची पावडर टाकून घ्यायची आणि गरम गरम पाकातच ही तयार केलेली बुंदी आपण टाकून घ्यायची. बुंदीला रंग एकदम मस्त आलाय. गरम पाकात बुंदी टाकून गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे आणि ह्या पाकामध्ये बुंदी ही थोड्या वेळ अशी हलवून घ्यायची आहे. पाक इथे तुम्हाला दिसतोय. आता ही बुंदी आपण साजूक तुपामध्ये काही तळत नाही, आपण ही बुंदी तेलामध्ये तळली आहे, तेव्हा असा छान तुपाचा स्वाद यायला आणि चांगली लागण्यासाठी आपण इथे 1-2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे, 2-3 चमचे. लाडूला स्वाद एकदम छान येतो तुपाचा.
2 ते 3 मिनटं बूंदी आपण पाकामध्ये छान मिक्स करून घेऊया. लाडूमध्ये टाकण्यासाठी मी इथे मगजबी थोडीशी तव्यावरती गरम करून घेतली. गार झाल्यानंतर ही बूंदी रात्रभर आपण झाकून ठेवायची, म्हणजे बुंदीमध्ये सगळा पाक असा छान मुरेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे लाडू आपण बांधायला घ्यायचे. जर रात्रभर आपल्याला असे ठेवायचे नसतील तर आपण 3 तासांनी हे लाडू बांधू शकतो, म्हणजे याच्यात व्यवस्थित पाक मुरल्यानंतर आणि गार झाल्यानंतर. आता याच्यात थोडासा वेलदोडा आहे, वेलची पावडर किंवा असं मी मोठेच टाकून घेते वेलदोडा, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि लाडू बांधताना मगजबी, काजू हे सगळं टाकून लाडू बांधून घ्यायचे आहेत. याच्यात मी केशर पण टाकून घेतलं आहे. तेव्हा तयार झालेत आपले बूंदीचे लाडू. अगदी घरी केलेत पण किती छान दिसत आहेत बघा. वेलची पूड, मनुके, काजू, मगजबी आणि केशर हे सगळं त्याच्यात टाकून घेतलं आहे. बूंदी कालवताना आपण त्याच्यात साजूक तूपही टाकून घेतलं आहे. एकदम मस्त लाडू झालेत. कलर टाकले की लाडूचा रंग अगदी छान दिसेल, पण मी इथे कलरचा उपयोग केलेला नाही आहे. लाडू अगदी जसे ओरिजिनल कलरचेच लाडू आहेत हे. लाडू अगदी मऊ लुसलुशीत झालेत. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते. आपण घरी बूंदी पाडून घेतली आहे, तुम्ही बघितलं. हे बघा, ते मस्त मऊ आणि छान लाडू तयार झाला आहे. तेव्हा रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करा, हाईप बटणही दाबा. बघत रहा My SuperKitchen. मोतीचूरचे लाडू जर करायचे असले तर याच्यापेक्षा बारीक प्रकारची चाळणी मिळते, बारीक भोकांची. पद्धत ही करायची अशीच आहे, फक्त चाळणी मात्र वेगळी घ्यायची आहे बूंदी टाकण्यासाठी बारीक, म्हणजे मग ते लाडू अगदी छान बारीक बूंदी होऊन मोतीचूरचे लाडू तयार होतात. चला तर मग ह्या दिवाळीला तुम्हीसुद्धा हे बूंदीचे लाडू करून बघा.